नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशल आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. एकदा हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही सहजपणे तांदळाचे उकडीचे मोदक करू शकता, कारण की इथे मी अगदी उकड काढण्यापासून सारण कसं बनवायचं ते अगदी छोट्या छोट्या टिप्ससोबत शेअर केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. आणि
ज्यांना हाताने खोलगट पारी बनवायची असेल तर ती कशी बनवायची ते सुद्धा मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे. आणि दुसरी सोपी पद्धत हाताने पारी न बनवता मोदक कसे बनवायचे ते सुद्धा सांगितलेलं आहे. संपूर्ण रेसिपी नक्की पहा.
सकाळी लवकर उठून खोबरं किसून ठेवलेलं आहे आणि गूळसुद्धा बारीक कापून ठेवलेला आहे. हे बघा, दोन वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, खवून घेतलेलं आहे. हे बघा किती छान. आणि दोन वाटी ओलं खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ आहे तो बारीक कापून घ्यायचा आहे, म्हणजे आपले सारण आहे ते खूप छान असं होतं. आता एक कढई ठेवायची आहे गॅसवर आणि त्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. साजूक तूप इथे आपण घातलेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपण हे बघा तूप छान विरघळलेलं आहे. आता त्यामध्ये काय करायचं आहे, आपण एक चमचा खसखस घालायची आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला खसखस वेगळी भाजून घ्यावी लागत नाही. हे बघा तुपावर छान खसखस भाजून घेऊया. अगदी एक मिनिटामध्ये भाजून होते. हे बघा हलकासा रंग बदललेला आहे. आता त्यामध्ये आपण ओलं खोबरं जे खिसून घेतलं होतं ते घालायचे. दोन वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. हे बघा, आणि लक्षात ठेवा खोबरं आहे ते दाबून घ्यायचं आहे. आणि एक वाटी गूळ घालायचा आहे, तो पण बारीक कापून घेतलेला आहे. आणि छान असं दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. हळूहळू गूळ विरघळायला लागतो आणि त्यामध्येच आपलं खोबरं आहे ते छान असं शिजलं जातं, म्हणजे आपलं सारण आहे ते अगदी छान होतं. तुम्हाला दाखवते, दोन तीन मिनिटानंतर हळूहळू गूळ विरघळायला लागेल आणि छान असं आपलं हे सगळं मिश्रण आहे ते एकजीव होतं. हे बघा तुम्ही बघू शकता, मस्तपैकी गूळ आणि खोबरं छान असं एकजीव झालेलं आहे. हे बघा छानच, पहिल्यांदा थोडंसं पातळ होतं पण नंतर अगदी फडफडीत आपलं सारण तयार होतं. हे बघा तुम्ही बघू शकता, सगळे मिळून मला इथे चार ते पाच मिनटं लागलेली आहेत. हे बघा मस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती छान झालंय ते. अतिशय सुंदर आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण जायफळ खिसून घालूया. तुम्ही वेलची पावडर घातलीत तरीसुद्धा चालेल, पण जायफळचा फ्लेवर आहे तो खूप छान असा लागतो, त्यामुळं मी दरवर्षी जायफळच खिसून घालते. हे बघा छान असं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. हे बघा अगदी पटकन सारण तयार झाले की नाही. हे बघा छानच सारण तयार झाले की नाही. हे बघा किती छान दिसतंय. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सारण नीट तयार होत नाही, एकजीव होत नाही. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने प्रमाणात जर सारण बनवले तर अगदी मस्त आपलं सारण तयार होतं. आता एक तयारी तर आपली झालेली आहे, म्हणजे एक स्टेप. आता इथे आपण उकड काढून घ्यायची. दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यासाठी दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे. तर इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये दोन वाटी पाणी घालणार आहे, कारण आपलं तांदळाचं पीठ दोन वाटी आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. हे बघा, अगदी थोडंसं मीठ घालूया आणि छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. तुम्ही पाहू शकता मोदकांची उकड काढण्यासाठी छान अशी उकळी आणायची आहे. उकळी छान आली की त्यामध्ये लगेचच आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे. दोन वाटी पाणी, दोन वाटी तांदळाचं पीठ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि छान असं आपलं उलटणं आहे त्याच्या मागच्या साईडनी पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी पटकन ही आपल्याला प्रोसेस करायची आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घेऊयात. मस्त मिक्स झालेलं आहे, कुठेही गुठळी नाही राहिलेली आहे. हे बघा, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता फक्त आपल्याला हलकीशी बारीक गॅसवर तीन ते चार मिनटं वाफ आणायची आहे. तसंही पाणी आपलं उकळलेलंच होतं, त्यामुळे लगेच वाफ धरली जाते. आता आपण झाकण ठेवूया आणि मस्तपैकी तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर वाफ आणूया. आता मी झाकण ठेवते. आता तीन ते चार मिनटानंतर आपण पाहूयात. हे बघा, तीन ते चार मिनटं झालेली आहेत, मस्तपैकी वाफ आलेली आहे. हे बघा, आणि आपली उकड व्यवस्थित झाली आहे हे कसं ओळखायचं, तर एखादा छोटासा गोळा घ्यायचा आणि हाताने अशा प्रकारे गोल गोल करायचा. छान गोळी होते म्हणजे आपलं हे उकड आहे ती छान झालेली आहे. हे बघा, गरम आहे. हे बघा, किती छान गोळा होतोय की नाही, म्हणजे आपली उकड आहे ती पूर्णपणे शिजलेली आहे. हे बघा, छान गोळा झालेला आहे. हे बघा, मस्तच, अजिबात हाताला चिटकत नाही आहे. लगेचच आता हे उकड आहे ती एका परातीमध्ये आपण काढून घेऊयात. हे बघा, सगळी उकड मी काढून घेतलेली आहे आणि हाताला सोसवेल इथपर्यंत गरम असताना आपण छान मळून घ्यायची. आता तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर हाताला तुम्हाला चटका बसेल, तर काय करायचं आहे, एखादा फुलपात्र घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी लावून छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हाताने मळून घेऊयात. हे बघा, छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पहिल्यांदा फुलपात्राने मस्तपैकी मी स्मॅश करून घेते, म्हणजे छान अशा गुठळ्या मोडल्या जातील. आणि नंतर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि छानपैकी दोन्ही हाताने मस्त मळून घ्यायचं आहे. हे बघा, जितकं तुम्ही छान उकड आहे ती मळाल तसे तुमचे मोदक छान असे होतात. लक्षात घ्या, अगदी लोण्यासारखी मऊ लुसलुशीत आपली उकड व्हायला हवी, म्हणजे आपले मोदकसुद्धा इतके छान होतात. हे बघा, छान असं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी दोन्ही हातांनी छान अशी मी ही उकड आहे ती मळून घेतलेली आहे. हे बघा, किती छान उकड झाली आहे की नाही आपली, मस्तपैकी मऊ लुसलुशीत उकड तयार झाली आहे. उकड छान झाली ना म्हणजे आपले मोदकसुद्धा खूप छान असे होतात. आता पुन्हा त्याचा थोडासा गोळा मी घेते आणि छान पुन्हा एकदा मळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने.
हे बघा, अशी उकड झाली म्हणजे तुमचे मोदकसुद्धा छान होणार की नाही. मग काळजी कशाला करायची, छानपैकी उकड बनवून घ्यायची. अजिबात काळजी करायची नाही. बाप्पाचं नाव घ्यायचं आणि मोदक करायला सुरुवात करायची. हे बघा, छानपैकी आपली उकड झालेली आहे, तयार मळून झालेली आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे करूयात, म्हणजे आपल्याला मोदक करायचेत की नाही म्हणून. हे बघा, सारखे असे गोळे करून घ्यायचे. हे बघा, म्हणजे पटपट आपले मोदक आपल्याला करता येतात. आणि इथे मी तेलाचा थोडासा हात घेणार आहे. थोडंसं तेल घ्यायचं छोट्या वाटीमध्ये आणि गोळा घ्यायचा आणि हाताने अशा प्रकारे गोल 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 करून घ्यायचा.
आता बोटाला थोडंसं तेल घ्यायचं आहे लावून आणि त्यानंतर या गोळ्याला असं खोलगट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बोटाने. आणि त्यानंतर अंगठा आणि जी आपली चार बोटं आहेत त्याने अशी खोलगट पारी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान खोलगट आपली पारी तयार होते. एकदम मस्त, जितकी पातळ हवी तितकी पातळ होऊ शकते. पहिल्यांदा करत असाल तर थोडा वेळ लागेल, पण नंतर प्रॅक्टिसनंतर तुम्ही अगदी परफेक्ट खोलगट अशी पातळ मोदकाची पारी करू शकता हाताने. हे बघा, मस्तच. हे बघा, जितकं पातळ हवं तितकी पातळ पारी तयार झाली आपली, मस्तच. हे बघा, आहे की नाही एकदम सोपी पद्धत. आता त्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आहे. आणि हे बघा, पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि बोट आणि ही जी बाकीची दोन बोटं आहेत त्यांनी अशी चिमटीने पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी काही खूप सुगरण नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही पाकळ्या केल्यात तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला हे जमू शकतात मोदक. हे बघा, छान अशा मी पाकळ्या पाडून घेतलेल्या आहेत. मस्तच, अगदी सहज पाकळ्या पडतात. अगदी तुम्ही नवशिके असाल ना तरीसुद्धा तुम्ही तांदळाच्या मोदकाच्या पाकळ्या अशा पद्धतीने पाडू शकता. आता पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मधलं बोट आणि अंगठा यांच्या मदतीने आपल्याला मोदक बंद करायचा आहे. म्हणजे काय होतं, आपल्या पाकळ्यासुद्धा मोडत नाही आणि छान असा मोदक आपला बंद होतो. जास्तीचं जे पीठ आहे ते काढून घेऊयात. हे बघा, मस्तपैकी आपला अगदी पटकन आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती देखणा झालेला आहे, छानच. आता दुसरी पद्धत तुम्हाला मी ते दाखवणार आहे. एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मोदकाच्यासाठी जो आपण पिठाचा गोळा घेतला होता त्यातली एक गोळी घ्यायची आहे करून आणि अशा प्रकारे वरून परत प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की लाटण्यालासुद्धा अजिबात पीठ चिटकत नाही आणि लाटताना आपल्याला अजिबात पिठाचा वापर करावा लागत नाही. मस्तच. हे बघा, हवी तितकी पातळ आपली ही पारी तयार होते आणि अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक केले तर अगदी पटपट पटपट मोदक होतात. थांबा, तुम्हाला दाखवते किती पातळ अशी आपली मोदकाची पारी तयार झालेली आहे आणि सहज झाली बरं का. आता त्यामध्ये सुद्धा भरपूर असं सारण भरूया आणि पुन्हा एकदा मोदक करून दाखवते. हे बघा, पाण्याचा हात घेऊया आणि अशा पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, अगदी पटपट पटपट आपल्या पाकळ्या पाडून होत आहेत. हे बघा, सहज पाकळ्या पाडून झाल्यात माझ्या. कधी तुम्ही तांदळाचे मोदक केले नसतील तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, अगदी तुमचे परफेक्ट मोदक तयार होतील. हे बघा, पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मधलं बोट आणि अंगठा यांच्या मदतीने मोदक बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपला मोदक तयार होतोय. हे बघा, किती छान झाला की नाही, मस्तच. आणि जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकूया. हे बघा, मस्तपैकी आपला मोदक छानपैकी तयार झालेला आहे. असे सगळे मोदक तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता सगळे मोदक माझे तयार करून झालेले आहेत. आता चाळणीला तेल लावून घेऊया. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की मोदकाला आपण जेव्हा वाफ आणतो तेव्हा मोदक आहेत ते खाली चिटकत नाही. आता हे मोदक आहेत ते सारखे असे लावून घेऊया चाळणीवर. आणि जर तुम्ही एका वेळी जास्त मोदक करत असाल तर तुम्ही इडली पात्र घेतलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, सारखे असे मोदक आपण लावून घेऊया. आता मी हे प्रमाण जे तुम्हाला दाखवलं आहे त्यामध्ये एकवीस मोदक होतात, पण इथे रेकॉर्डिंग करायचं आहे म्हणून एवढे मोदक झाले त्याचं मी हे शूट तुम्हाला करून दाखवते. पण आणखीन अकरा ते बारा मोदक माझे तयार होणार आहेत. सारखं असं केसर लावून घेऊया. म्हणजे जर तुम्ही एक मोठा नारळ घेतला तर त्यामध्ये आरामात एकवीस मोठे मोदक तयार होतात. हे बघा, केसर लावल्यामुळे रंग खूप छान येतो. आता काय करायचं आहे, एक खोलगट भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि मोदकाची जी चाळण आहे ती त्यावर ठेवायची. झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर वाफ आणायची आहे. लक्षात ठेवा, छान असे मोदक आपले शिजले पाहिजेत. आता गॅसवर मी हे ठेवते आणि बारा ते पंधरा मिनटानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्तपैकी बारा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. छान अशी वाफ आलेली आहे. मस्तपैकी मोदक आपले शिजलेले आहेत. तुम्ही नक्की अशा पद्धतीने या प्रमाणामध्ये तांदळाचे उकडीचे मोदक नक्की ट्राय करा आणि जर तुमचे परफेक्ट झाले तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, सांगण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली. आणि अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त मोदक झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया.